तर आम्ही आतमध्ये चाललो आहे, आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो. थांब, हे बघा या साईडला, बाहेरच्या साईडला पण खूप भारी व्ह्यू आहे. Hey guys, welcome back to my Shreyash Humane YouTube channel. तुमच्या सर्वांचं आपल्या shreyash humane म्हणजे SS व्लॉगवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज एकदा पुन्हा एकदा नव्याने व्लॉगची स्टार्टिंग करतोय आणि मस्त पावसाचं वातावरण आहे आणि आम्ही चाललो आहे एका सुंदर अशा आणि खूप मोठ्या आणि खूप फेमस तर आहे मंदिर तो, बट जास्त कोणी जात नाही. तर तो खूप rare mandir आहे, तर तुम्हाला तिकडे जाऊन माहिती पडेल. तर आम्ही दोघं चाललो आहे, मी आणि सौरभ, आणि आम्ही ब्लॉग बनवायसाठी खास करून बाहेर पडलो कारण पाऊस खूप आहे. काय टाईम विचारत होते. तर आता दुपारचे आता 3 वाजायला आले, तर आम्ही दोघंच चाललो आहे. बाकीचे आहेत अर्धे जण क्लासला गेलेत, अर्धे जण आहेत घरी झोपलेत. तर आम्ही दोघंच विचार केला जायचं, मस्त पावसाचं वातावरणही आहे. तर आम्ही बोललो काय भारी, तिकडे व्ह्यू पण भारी असतो खूप. मी चाललो आहे भाईच्या गाडीच्या इथे, तिकडून सरळ मग borivali साठी निघू आणि तो मंदिर आहे borivali ला. तर हळूहळू तुम्हाला त्या मंदिरची डिटेल माहिती पडेल. एंडिंगपर्यंत थांबा आणि तो कुठला स्पॉट आहे आणि कुठल्या ठिकाणी आहे ते तुम्हाला माहिती पडेल. फक्त एवढं सांगतो की आम्ही चाललो त्रिमंदिरला. मंदिराचं नाव tri mandir आहे, खूप फेमस मंदिर आहे, तर तुम्हाला माहिती पडेल. तर कंटिन्यू ठेवा. माझा हात दुखायला लागला जास्त, आता ब्लॉगिंग करत नाही म्हणून सवय गेल्या मला ब्लॉगिंगची. अरे बघा आम्ही आता वरती चाललो आहे आणि पावसाचं वातावरणही मस्त झालं आहे. आणि हे इकडे या साईडला आपला महिंद्रा कंपनी आहे जी खूप मोठी आहे, फूडपर्यंत जाते आणि तिकडून पूर्ण हायवेपर्यंत आहे. खूप मोठा एरिया आहे या लोकांचा. मी इकडे जसं वरती चाललो आहे, इकडे आमचं येणं जाणं चालूच असतो तसं. आणि आता रोज संध्याकाळी आमचे दहीहंडीची प्रॅक्टिस असतो. हा नाही, बट आम्ही सर्व बाकीचे मित्र आहेत ते आम्ही लोक जातो. दहीहंडीचं रोज प्रॅक्टिस असते 8:30ला. तर संध्याकाळी तिकडे जाणं होतं, मग त्यामुळे संध्याकाळी एडिटिंगलाही टाईम भेटत नाही. तर काहीच आम्ही आता निघतच होतो, तेवढ्यात एका मित्राचा फोन आला. सनील बोलतोय की सनीलचा फोन आला. सनील बोलतोय की येतोय म्हणून. तो आता झोपून उठलाय. मी बोललो लवकर उठलास तो झोपून, आज सकाळपासून तो झोपूनच होता, आता उठलाय तो. तो बोलतोय येतोय म्हणून. फोन तर गेला होता सर्वांना मी, तर अर्धे क्लासला आहेत, अर्धे असे सारखे झोपलेले आहेत. तर तो आता फोन करून बोलला की हा भाई येतोय म्हणून, मी पण थांबा माझ्यासाठी. तर आम्ही बोललो ठीक आहे म्हणून लवकर. तो आता येतोय, थोड्या वेळाला येईल 15-20 मिनिटात. तोपर्यंत आम्ही इथेच आहोत, फिरतोय.
तर बघूया, तो येईल आता, भेटूया, काय बोलतोय तो बघू. तर गाईज आम्ही निघालोय आणि हा साहेब झोपेतून उठून आला आता, जेवला नाही काय नाही. तर इथे वडापाव खायसाठी थांबलेलो जरा, तिकडे नाश्ता वगैरे केला आणि आता आम्ही चाललोय. जस्ट हायवे पकडला इथे आणि आता borivali ला चाललोय. तर बघूया, याला CNG पण भरायचं आहे, तर बघूया CNG भरला तर नाहीतर येताना भरू. तर आता डायरेक्ट जाऊ त्रिमंदिरला, कारण थांबायचं नाही, कारण 4 वाजले, आम्ही 3 वाजता निघालेलो, तर यासाठी थांबलो होतो थोडा वेळ. ते नॅशनल गांधी पार्कच्या इथूनही जवळ आहे, तर तुम्ही त्या साईडला येऊन तिथूनही तुम्हाला बस भेटेल, borivali स्टेशनवरून पण भेटेल यायला.
477 बस आहे.
477, ती 12 रुपये घेते इथं. खाली उतरा इथे. तर गाईज इकडे वरच्या साईडला पोचलो आम्ही आणि इथे समोरच Tri mandir आहे. तर ते उतरून दाखवतो तुम्हाला, इथून गाडीतून नाही दाखवणार. पब्लिक जास्त दिसते. ही बस येते 470 A 477ची, ही स्टेशनवरून डायरेक्ट येते. तर ही बस हे फिरतच असतात या साईडला, 2-3 बस आहेत.
इकडे लाव.
तर आतमध्ये गर्दी दिसते, संध्याकाळचा टाइम झाला म्हणून बहुतेक, कारण सॅटर्डे संडे आता गर्दी असतेच असते. आज मंडेची थोडेफार दिसते पब्लिक, काय माहिती आतमध्ये जाऊन माहिती पडेल. पण हे बघा बाहेरून मंदिरचा व्ह्यू, त्या साईडला व्ह्यू पण भारी आहे, तर तिकडे जाऊन आपल्याला बघायला भेटेल.
मला बघतात
आणि इथे पार्किंगला लावलं आहे गाडी. रोड इकडचे पूर्ण खाली असतात, पार्किंगसाठी काही कमी जागा नाही. आणि तिकडे आतमध्ये पण खाली आहे पार्किंगला लावायसाठी. तर इथे कोशिश चाललंय <laughs> कमरेला लटकन लावायचे. <laughs> तर इथे एंट्री तिकीट काय नाही, फ्री आहे, कोणी पण जाऊ, इथं रिक्षा पण भेटते. पब्लिक कुठे तरी कमीच आहे रे,
नाही, भरपूर आहे.
संध्याकाळचे येतच पब्लिक.
काय कमी आहे पब्लिक.
तर आतमध्ये जायच्या आधी हे बघू शकता हे बघा, इथे बसायला वगैरे जागा आहे, इथे चप्पल वगैरे काढायसाठी आहे. आणि हे बघा मंदिर, एकदम सुंदर असं मंदिर आहे. आतमध्ये सगळे देव आहेत, एकदा एकाच कोणत्या देवाचं नाही मंदिर, सगळे देव आहेत तिथे आतमध्ये. तर तुम्हाला बघायला भेटेल आणि काहीतरी शिकायलाही भेटेल. त्या साईडला खूप भारी व्ह्यू आहे. तर आम्ही आतमध्ये चाललो आहे, आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो. तिथे बुद्धांची पण खूप मोठी मूर्ती आहे. हे बघा इथं इकडे आल्यावर खूप भारी वाटतो, खूप वातावरण पण इथलं खूप छान आहे आणि थंडगार वाटतं खूप. आणि हवा पण खूप भारी लागते इकडे ना. इकडे सारखं असं वाटतं यावं सारखं सारखं. हे बघा मंदिर खूप शांत आहे, इकडे जास्त बडबड करायला देत नाही. ते बसायसाठी वगैरे पण खूप जागा आहे. इथलं आतमधलं वातावरणच एक नंबर वाटतं. तर चला जाऊया, दर्शन घेऊया. इथे शंकराची पिंडी आहे, शंकर देवाची. आणि हा गार्ड आहे तो ज्याने गेल्या वेळेस आम्हाला फोटो काढायसाठी हेल्प केलेली. बाकी कोण इथे काढायला देत नव्हतं, कधी कधी अलाउड नाही करत इथे फोटो काढायला. इथे सगळे देव आहेत त्या मंदिरामध्ये, सगळे देव. ज्ञानी पुरुष परमपूज्य दादा भगवान यांचे इथे खूप मोठा फोटो लावलेला आहे.
हे बघा, या साईडला बाहेरच्या साईडला पण खूप भारी व्ह्यू आहे. इकडे तिकडे नाश्ता वगैरे भेटतो. इथे त्या शॉपमध्ये छोटंसं शॉप आहे, तिकडे नाश्ता, चाय, कॉफी सगळं भेटतं. आणि हे इकडे नॅशनल पार्क आहे ह्या साईडला, तर त्या साईडचेच हे व्ह्यू आहे. इकडेही भेटतो काय ना काय खायला.
तो बोलला तुला.
आणि इथून व्ह्यू एक नंबर भेटतो. त्यामुळे तुम्हाला जवळून व्ह्यू दाखवतो मी. आता मंदिरातून आता दर्शन घेतला आणि आता या साईडला आलो, बघू फोटो वगैरे काढू आणि तुम्हाला व्ह्यूही दाखवतो या साईडला.
आई चल. आपण कॉफी पिऊ.
कॉफी पिऊया आधी, इथे तर थांबूया. इथे ते इथे दाखवतो, इथे रस्ता कुठे आहे?
नाही ना.
नाही, या साईडला जायला इथे
आपल्यांसाठी आहे.
वरून तिथे सिक्युरिटी गार्ड आहेत ना पण. हे बघ, इथं टाइम आहे, इथं जावा का पोहायला?
तुझा टाइम आहे तो ना.
तिकडे पोरं बसलेत वाटतं.
काय माहित.
एवढा छान व्ह्यू आहे इथे. आपण बिचारा फोटो काढत होता, पण इथे एवढा कचरा आहे इथे. तर बोलतोय आम्ही सरकारने इथे लक्ष नाही दिलं आहे, तर इथे सरकारने लक्ष द्यावं हेच आम्ही हे करतोय की बाबा सरकारने लक्ष द्यावं एवढं चांगल्या व्ह्यूवरती, एवढं सुंदर मंदिर आहे इथे.
त्याच्यामधलेच मूड खराब झाला.
आणि इकडं बघितल्यावरती एवढं छान व्ह्यू आहे. आणि इकडे बघू शकता कचरा. आणि इकडे वस्ती आहे खूप, झोपडपट्टी आहे त्या साईडला.
ते बघ, तिथे बघ, कोण तिथे बघ, ते पोरं.
चल मग जाऊ कॉफी पिया.
चल, कॉफी पिऊन बघूया.
तर आम्ही चाललो आता कॉफी प्यायला. इथे आलो व्ह्यू बघायला, तिथे कचरा बघून मूड खराब झाला. तर हेच निवेदन आहे की सरकारने लक्ष द्या.
ह्याच्या मागे नॅशनल पार्क आहे, तिथे पाणी वगैरे येतं. काय पावसाचं वातावरण झालंय मस्त. आणि आम्ही इथे कॉफी पितोय, 10 रुपये कप. इथे जागा झाली आहे, फुल बुकिंग केलेली आहे लोकांनी. सर्व सिनियर सिटीजन पण बसले आहेत, त्यामुळे उठू नाही शकत आपण. आता पाऊस आला तरी चालेल, आपला काय फिरून झालंय तर आता काय काम नाही आपला. आणि निघू थोड्या वेळात. तर नाश्त्यासाठी लाईन लागले. आणि आता आम्ही चाललोय, दर्शन वगैरे घेतला, थोडा वेळ थांबलो. ते बसायलाही मस्त जागा आहे, फक्त पाऊस आल्यावरती थोडा प्रॉब्लेम आहे ते बसायचं. आतमध्ये पण देत आहेत खुर्ची वगैरे बसायला. मंदिर एक नंबर आहे, तुम्ही इथे एकदा येऊन व्हिजिट करून जा. तर आम्ही निघालोय आणि आता चाललोय घरी. बघू थोडं फिरत फिरत जाऊ परत. हे बघा बाहेरून व्ह्यू मंदिराचा. इथे खाली पार्किंग पण आहे, पार्किंगसाठी या लोकांनी जागा दिली आहे, खाली जावं लागते. हे बघा त्रिमंदिर. हे बघा बस चालल्या, तीच बस येते इकडे आणि तीच बस जाते स्टेशनला. borivali स्टेशनवरून तुम्हाला खूपच जवळ पडेल. तर आपण परत एकदा आता नेक्स्ट ब्लॉग बघू आपण कशावरती तरी. तर हा टॉपिक भेटला आणि मी बोललो इकडे खूप भारी मंदिर आहे, तर तुम्हाला दाखवता येईल आणि खूप rare आहे, खूप कमी जण येतात, तर तुम्ही इथे येऊ शकता. आणि ह्या बघा, याला घाई बघा किती जायची आहे, घाई किती आहे तुला जायची आहे? बोलतो आता मला भूक लागली आहे, चला लवकर. तर गाईज कसं वाटलं व्लॉग आणि कसं वाटलं मंदिर? तर खूप मंदिर छान होतं आणि खूप वाईब पण भारी होती, कारण पावसाचं पण वातावरण होतं, पण पाऊस बरं झाला आलं नाही, तर त्यामुळे खूप व्हिडिओ पण खूप भारी आलेत आणि गर्दी पण खूप कमी होती. आम्हाला वाटलं खूप जास्त असेल, पण जर आम्ही सकाळच्या टायमाला आलो असतो ना तर एकदम गर्दी नाच्या बरोबर दिसली असती, एकदम 3-4 जण दिसले असते, बाकी अख्खा मंदिर खाली असता. तर तुम्ही येऊ शकता इथे borivali स्टेशनवरून, borivali ईस्टला आहे, तर तुम्ही 477ची बस पकडून इकडे येऊ शकता डायरेक्ट, लास्ट स्टॉप इकडचाच आहे. तर बस मला मंदिर कसं वाटलं हे मला नक्की कळवा कमेंटमध्ये, आणि हा ब्लॉग कसा वाटला खूप दिवसानंतरला टाकतोय तर हेही मला कळवा कमेंट बॉक्समध्ये. तर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हा मित्रांना पण शेअर करा. हा मंदिर ह्या साईडला तुम्ही याल कधी ना कधी. तर बस आपल्या चॅनल सबस्क्राईब पण करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. तर असं भेटूया अशा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर स्टे कंटिन्यू.
आणि आता मी चाललो आहे घरी. तर भेटूया आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि नेक्स्ट ब्लॉग आम्ही नक्कीच कसला कुठला तरी प्लॅन करू, विचार करतोय कुठेतरी बाहेर लांब जायचं फिरायचं, तर ते नक्की झालं तर, नाहीतर आपला अजून एक कॉन्टॅक्ट आहे बाकी, तर तो तुम्हाला माहिती पडेल. आपला चॅनलवरती जरा आपल्या नोटिफिकेशनवरती लक्ष ठेवा, तर तुम्हाला कळतील लगेच की आपले ब्लॉग.
नोटिफिकेशन क्लिक ऑल वेल ऑल वर ठेव, ऑल.
हां, बेल क्लिक करून ठेवा. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.